साक्री तालुक्यातील मजदी गाव शिवारामध्ये साक्री पोलिसांनी छापा टाकून शेवग्याच्या शेतात लपवून ठेवलेला बनावट दारूचा साठा जप्त केला आहे. या कारवाईमध्ये तब्बल एकोणचाळीस लाख सत्तावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल साक्री पोलिसांनी हस्तगत केला आहे. या प्रकरणी साक्री पोलीस ठाण्यात एका विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान यापूर्वीही साक्री पोलिसांनी मजदी गाव शिवारामध्ये कारवाई करून एकोणसत्तर लाखांचा दारूसाठा जप्त केला होता. त्यानंतर सलग ही दुसरी कारवाई करण्यात साक्री पोलिसांना यश आले आहे. मजदी गाव शिवारातील वसंत गुंजाळ यांच्या मालकीच्या शेतामध्ये त्यांचा मुलगा जयेश वसंत गुंजाळ, राहणार मजदी, तालुका साक्री, जिल्हा धुळे याने शेतातील शेवगा पिकामध्ये अवैध दारू साठा लपवून ठेवला असल्याची गोपनीय माहिती दहा जानेवारी रोजी साक्री पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाणे यांना मिळाली होती. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाणे यांनी साक्री पोलीस ठाण्यातील इतर अधिकारी व कर्मचारी यांचे एक पथक तयार करून कारवाईसाठी रवाना केले. या पथकाने जयेश गुंजाळ यांच्या शेतामध्ये छापा टाकला असता बनावट दारू साठा मिळून आला. या संपूर्ण छापा कारवाईमध्ये पोलिसांनी तब्बल एकोणचाळीस लाख सत्तावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी साक्री पोलीस ठाण्याचे police head constable Shantilal Patil यांच्या फिर्यादीवरून जयेश गुंजाळ याच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, साक्री पोलीस उपविभागीय अधिकारी संजय बांबळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली साक्री पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाणे, अनिल बागुल, विकास शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक प्रसाद रौंदळ, राजेंद्र साळुंके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव, पोलीस कॉन्स्टेबल संजय शिरसाट, शांतीलाल पाटील, तुषार जाधव, आनंद चव्हाण, साईनाथ पवार व धनंजय चौधरी यांच्या पथकाने केली आहे. साक्री पोलिसांनी केलेल्या या धडाकेबाज कारवाईची सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. Bureau report, Express News Marathi, Sakri.
अ, काल दिनांक अकरा जानेवारी रोजी साक्री पोलीस स्टेशनचे ए पी I Jayesh Khalane आणि त्यांची टीम यांना माहिती मिळाली होती आणि ऑलरेडी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पाठीमागच्या पण काही दिवसांपूर्वी मजदी गावामध्ये आरोपी नामे जयेश गुंजाळ याच्या ताब्यातून त्या ठिकाणी जवळपास सदुसष्ट लाख वीस हजार रुपये मुद्देमालाची दारू त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली होती. त्याच्याच सखोल तपासाच्या अनुषंगानं जेव्हा सदर जो इसम आहे त्याचं जे शेत आहे त्या शेताची आम्ही जेव्हा झडती घेतली तर त्या झडतीमध्ये देखील आजही एकूण जवळपास एकोणचाळीस लाख सत्तावीस हजार रुपयाचा मुद्देमाल, ज्याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रँडची देशी दारू त्या ठिकाणी आढळून आलेली आहे. एकूण सदर प्रकरणामध्ये आत्तापर्यंत जवळपास एक कोटी सहा लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे. आणि सदरील जी दारू आहे ती प्रथमदर्शनी असं वाटतं की ती बनावट दारू आहे असं प्रथमदर्शनी वाटतं आहे, मात्र त्याच्यामध्ये तरी पण आम्ही सखोल तपास अजून करत आहोत. त्या अनुषंगाने कायदेशीर कारवाई पण केली जाईल, त्याच्यामध्ये संबंधित कलमवाढ पण केली जाईल आणि संबंधित आरोपीला अटक करून त्याच्यामध्ये त्यांनी ते दारू कुठून आणली होती आणि फर्दर त्याचा आणखीन काय तो डिसिमिनेट कशा पद्धतीनं करणार होता याचा तपास साक्री पोलीस करत आहेत. तर एकूणच ह्या चांगल्या कामगिरीबद्दल साक्री पोलिसांचं आम्ही अभिनंदन करतो. धन्यवाद.
Yeah.